सध्या कोणालाही विचारलं की आयुष्य जगण्यासाठी काय महत्त्वाचं आहे, तर उत्तर लगेच येईल पैसा. पण फक्त पैशाने आयुष्य जगता येतं का? तर याचं उत्तर देखील हो असं येईल. पण असेही अनेक जण असतात जे पैशांच्याही पलीकडे जाऊन आपल्या स्वप्नांना जपतात. एक असा मुलगा जो चालता बोलता उठता बसता फक्त क्रिकेटचाच विचार करायचा, तो भारतीय cricket संघात खेळण्याचं स्वप्न उराशी बाळगून त्यासाठी अहोरात्र मेहनत करत होता. त्याच्यासाठी cricket हा खेळ म्हणजे श्वासच होता. पण त्याच्या वडिलांना क्रिकेटची भयंकर ॲलर्जी. वडिलांनी त्याला प्रश्न विचारला, तुझ्यासाठी जास्त महत्त्वाचं काय आहे, अभ्यास की cricket? त्या मुलाने लगेच उत्तर दिलं, cricket. मग काय, एक पिशवी, खिशात 21 रुपये आणि मनात क्रिकेटर बनण्याचं स्वप्न घेऊन त्याने घर सोडलं. आणि आता भारताला T20 world cup जिंकवण्यासाठी मोलाचं काम केलं. त्या मुलाचं नाव Raghvendra Dwivedi. आणि आज या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही त्याच्याच जिद्दीची, परिश्रमाची आणि यशाची गोष्ट तुम्हाला सांगणार आहोत. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. क्रिकेटवरून घरच्यांसोबत भांडण झाल्यानंतर त्याने अखेर घर सोडलं. घर सोडल्यानंतर राघवेंद्र कुमट्याहून hubali ला आला. दुसरा तिसरा विचार न करता फक्त 21 रुपये घेऊन आलेला हा मुलगा सुरुवातीला आठवडाभर hubali बस स्थानकावर राहिला. यानंतर पोलिसांनी तिथून त्याला हाकलून लावलं. यानंतर एका मंदिरात 10 दिवस राहिला आणि मग पुढचे तब्बल 4-5 वर्ष त्याने स्मशानभूमीतल्या एका पडक्या इमारतीत काढली. आयुष्य दिशाहीन झालं होतं. मात्र त्याला अजूनही हीच आशा होती की क्रिकेटच मला एक दिवस दिशा दाखवेल. स्मशानभूमीत राहत असताना राघवेंद्रचा अपघात झाला. त्याचा उजवा हात फ्रॅक्चर झाला. आपण ज्या स्वप्नांच्या मागे धावतोय त्याच स्वप्नांचं रूपांतर एका भयान स्वप्नात व्हावं ह्यापेक्षा दुर्दैव काय? पण उपचार घेतल्यानंतरही त्याने आपला गाडा क्रिकेटकडेच वळवला आणि त्याने आपलं लक्ष cricket कोचिंगकडे वळवलं. hubali मध्ये असताना तो अनेक स्थानिक क्रिकेटपटूंचा बॉल थ्रोचा सराव करून घ्यायचा. त्याचं हे टॅलेंट भारतभर पोहोचलं. त्याची हीच मेहनत बघून त्याच्या एका मित्राने त्याला मोलाचा सल्ला दिला, तो म्हणजे बँगलोरला जाण्याचा. बँगलोरमध्ये कर्नाटक cricket संस्थेने त्याला आश्रय दिला. यानंतर सरावासाठी आलेल्या क्रिकेटपटूंना चेंडू फेकणं आणि त्यांना बॉलिंग मशीनची मदत करणं हे त्याचं काम. निस्वार्थपणे तो हे काम करू लागला. त्याची बॉल थ्रूची हीच युनिक गोष्ट हेरली कर्नाटकचे माजी विकेटकीपर आणि सध्याच्या अंडर 19 निवड समितीचे प्रमुख टिळक नायडू यांनी. नायडूंनी त्याची ओळख भारताचे माजी फास्ट बॉलर जवागल श्रीनाथ यांच्याशी करून दिली आणि हाच त्याच्या आयुष्यातला टर्निंग पॉइंट ठरला. श्रीनाथ यांनी राघवेंद्रला कर्नाटक रणजी संघात सामील करून घेतलं. त्यांनी कर्नाटक संघासोबत काम सुरू केलं आणि कोणतंही काम नसताना चिन्नस्वामी स्टेडियम जवळील राष्ट्रीय cricket अकादमीमध्ये मुलांना प्रशिक्षण देत राहिला.
त्याने सुरुवातीचे 3-4 वर्ष एकही पैसा घेतला नाही. राघवेंद्र शिकत राहिला, शिकवत राहिला आणि आपलं काम करत राहिला. NCA मध्ये असताना त्याने BCCI level 1चा कोचिंग कोर्स पूर्ण केला. इतका संघर्ष आणि अपयश पचवून एकदा का आपण यशाची पायरी चढलो की आपल्यासाठी एक लिफ्ट तयारच असते आणि राघवेंद्रसोबत तसंच झालं. मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरने त्याची प्रतिभा पटकन ओळखली आणि 2011 साली भारतीय संघात प्रशिक्षण सहाय्यक म्हणून तो निवडला गेला. कसं का होईना पण अखेर ब्ल्यू जर्सी त्याच्या अंगावर आली, याचं सुख राघवेंद्रला होतं. रघुच्या नेटमध्ये 150 किमी प्रतितास चेंडूचा सामना केल्यानंतर जगातले फास्टेस्ट बॉलरही स्लो वाटतात असं एकदा virat kohli म्हणाला होता. त्याच्या थ्रो डाऊनमुळे अनेक खेळाडूंची क्षमता दुप्पट झाली. 2017च्या चॅम्पियन्स ट्रॉफी दरम्यान virat kohli म्हणाला की माझ्या आजच्या यशात या माणसाचा खूप मोठा वाटा आहे, पण त्याची मेहनत जगासमोर येत नाही. आणि खरंच आहे, विराट आणि रोहित सारख्या खेळाडूंमध्ये अफाट ताकद आणि कौशल्य आहे. त्याला परफेक्शन देण्याचं काम राघवेंद्रसारखी माणसं करतात आणि आज अशाच व्यक्तिमत्वामुळे भारत विश्वविजेता बनतो. राघवेंद्र हा भारतीय cricket संघाचा कणा आहे. त्याच्या जिद्दीमुळेच 140 कोटी भारतीयांचं स्वप्न पूर्ण झालं. त्यामुळे त्याचं योगदान सर्वांपर्यंत पोहोचलं पाहिजे इतकंच. क्रीडा विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.